एक रहस्यमय सुरुवात झाली. मी ऑफिसमध्ये काम करत असताना माझा डोळा लागला आणि मला जाग आली तेव्हा मी एका रहस्यमय ठिकाणी होतो. कदाचित ते जंगल असावं. दाट झाडांच्या गर्दीतल्या एका झाडाखाली मला एक अद्भुत अशी डायरी दिसली. का माहीत नाही, पण मला त्याबद्दल कुतूहल वाटू लागलं. मी हळूहळू पुढे चालत त्या डायरीजवळ गेलो आणि ती डायरी उचलली. डायरी उचलता क्षणी दृश्य एकदम बदललं आणि मी ऑफिसमध्ये होतो. सगळं एका स्वप्नासारखंच वाटत असताना अचानक माझी नजर पडली डेस्कवर असणाऱ्या त्याच रहस्यमय डायरीवर आणि डोक्यात विचार आला की खरंच ते स्वप्न होतं का? की आता मात्र माझ्या अंगावर काटा आला. मनात विचित्र विचार येत होते. मी डायरी हातात घेतली आणि ती डायरी उघडण्याचा प्रयत्न करत होतो. अचानक काळोख झाला, खट्टा असा आवाज आला आणि डायरी उघडली. डायरीच्या पानावर जुनाट अक्षरात काहीतरी लिहिलं होतं, पण ती भाषा माझ्या ओळखीची नव्हती. काही पानं तर रिकामीच होती, पण त्यावर अस्पष्ट खुणा आणि रेखाट नव्हती. जणू कोणी काही लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला असावा. माझ्या मनात विचार येऊ लागला, जर ते फक्त स्वप्न होतं तर ही डायरी इथं कशी, आणि जर ते स्वप्न नव्हतं तर खरंच मी त्या रहस्यमय ठिकाणी गेलो होतो का? मी हळूहळू डायरी वाचायचा प्रयत्न करू लागलो. मी ते शब्द ओळखू लागलो. त्यावेळी माझ्या भोवती अनोख्या शक्तीचा भास मला जाणवत होता. त्या डायरीच्या आत एक टिप्पण लिहिलं होतं, हा केवळ एक योगायोग नाही. ज्याने ही डायरी उचलली त्याच्यावर नशिबाने एक अद्भुत रहस्य उलगडण्याची जबाबदारी सोपवली आहे. पण सावध राहा, कारण प्रत्येक रहस्याच्या मागं एक धोकाही लपलेला असतो. माझ्या हातातून डायरी गळून पडली. आता मला खात्री पटली की मला पडलेलं स्वप्न साधंसुद्धा नव्हतं, तर एक अशी सुरुवात होती जिचा शेवट मला अजून ठाऊक नव्हता. मी डायरीच्या पहिल्या पानावर नजर फिरवली. पुसट आणि अस्पष्ट दिसणाऱ्या अक्षरात Dashmahavidya असा उल्लेख होता. डायरी वाचताना माझ्या अंगावर काटा येत होता. Dashmahavidya हिंदू तंत्रमार्गातील दहा महाशक्ती स्वरूपी देवी, ज्या आपल्या स्वरूपात अत्यंत रहस्यमय आणि सामर्थ्यशाली अशा मानल्या जातात. त्या पानावर अस्पष्ट भाषेत काही ओळी कोरल्या होत्या. मी मन एकवटून त्या वाचण्याचा प्रयत्न करू लागलो. Dashmahavidya ह्या केवळ देवीची रूपे नाही, तर त्या अस्तित्वाच्या गूढ शक्ती आहेत. जे या विद्या समजून घेतील ते त्यांच्या आयुष्यावर नियंत्रण मिळवू शकतील, पण जे अज्ञानाने त्यांना हाताळतील ते स्वतःच या रहस्याच्या जाळ्यात अडकून जातील. आता मात्र माझ्या हृदयाची धडधड वाढू लागली. पुढच्या पानावर त्या दशमहाविद्यांविषयी काही संकेत होते.
काली, काळाच्या पलीकडची रात्र, विनाश आणि नवसृष्टीची देवी. तारा, ज्ञानाची आणि मुक्ती देणारी देवी. त्रिपुरा सुंदरी, सौंदर्य, मोह आणि दिव्य आनंदाची देवी. भुवनेश्वरी, संपूर्ण विश्वावर राज्य करणारी देवी. छिन्नमस्ता, आत्मबलिदान आणि आनंद शक्तीची देवी. भैरवी, तांत्रिक शक्ती आणि निर्भयतेचं मूळ. धूमवती, संकट, दारिद्र्य आणि अज्ञान नष्ट करणारी. बगला, शत्रूपासून संरक्षण करणारी गूढदेवी. मातंगी, कला, संगीत आणि गूढतंत्राची देवी. कमला, ऐश्वर्य आणि समृद्धी देणारी देवी. मी पान उलटून पाहिलं, पण पुढचं काही स्पष्ट दिसत नव्हतं. म्हणजे डायरीच मला ती माहिती सांगत होती. ही डायरी इथं कशी आली? या दशमहाविद्यांची माहिती यात का आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न, ही माहिती माझ्या हाती पडणं हा योगायोग होता की नियतीने आखलेला खेळ? त्या क्षणी मला जाणवलं, ही केवळ एक डायरी नव्हती, हे एक गूढ आमंत्रण होतं. या डायरीला मला नक्की काय सांगायचं आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न, मला पुढे करायचं काय आहे? डायरी मला सापडणं हा केवळ एक योगायोग होता की नियतीने मला एका गूढ प्रवासाकडे खेचायचं ठरवलं होतं? त्या रहस्यमय डायरीच्या पुढच्या पानावर काय गूढ रहस्य लिहिलं होतं जाणून घेण्यासाठी DecodedDiscovery चॅनलला सबस्क्राईब करा.